तुम्हाला माहीत आहे का की काही पदार्थ जे दिसायला अगदी निरुपद्रवी वाटतात, ते केवळ चुकीच्या पद्धतीने साठवल्यामुळे आरोग्यासाठी एक मोठा सापळा बनू शकतात? आणि मी इथे प्रक्रिया केलेल्या, प्रोसेस्ड किंवा प्रिझर्वेटिव्ह टाकलेल्या पदार्थांबद्दल बोलत नाहीये. मी बोलते त्या नैसर्गिक पदार्थांबद्दल ज्यांना फ्रीजमध्ये ठेवून आपण त्यांचे संरक्षण करत आहोत असा आपला समज असतो. पण प्रत्यक्षात यामुळे धोकादायक विषारी घटक, टॉक्सिन्स तयार होऊ शकतात, पोषक तत्वे नष्ट होऊ शकतात आणि अगदी कर्करोग, मधुमेह आणि मेटाबॉलिक विकारांसारख्या आजारांचा धोका वाढू शकतो. तुम्ही कधी कच्चे बटाटे जास्त काळ टिकतील या विचाराने फ्रीजमध्ये ठेवले आहेत का? किंवा तो जास्त पिकलेला टोमॅटो आणि तो ब्रेड किंवा पाव जो खराब होऊ नये म्हणून तुम्ही फ्रीजमध्ये टाकता? या सर्व गोष्टी फायद्यापेक्षा जास्त नुकसान करत असू शकतात. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या पदार्थांवर फ्रीजमध्ये ठेवल्याने होणाऱ्या छुप्या परिणामांविषयी आणि तुमचे आरोग्य जपण्यासाठी तुम्हाला काय करायला हवे हे सांगणार आहे. चला थेट मुद्द्यावर येऊया. लाखो लोक दररोज करत असलेली पहिली चूक म्हणजे कच्चे बटाटे फ्रीजमध्ये ठेवणे. हे तार्किक वाटतं नाही का? कारण थंडीमुळे वस्तू टिकतात, पण बटाट्यांच्या बाबतीत उलट होतं. फ्रीजमधील थंडीमुळे बटाट्यामधील स्टार्चचं साखरेत रूपांतर खूप वेगाने होतं आणि इथूनच समस्येला सुरुवात होते. कारण जेव्हा हा बटाटा उच्च तापमानात भाजला किंवा तळला जातो तेव्हा ती साखर अमिनो ॲसिडसोबत प्रक्रिया करून ॲक्रिलामाइड नावाचा एक विषारी घटक तयार करते. हो, बरोबर ऐकलत, ॲक्रिलामाइड. विज्ञानाने या घटकाला अंडाशय, अन्ननलिका, किडनी आणि गर्भाशयाच्या कर्करोगाच्या वाढत्या धोक्याशी जोडले आहे. तुम्ही कधी जास्त सोनेरी, कुरकुरीत किंवा थोडे करपलेले डाग असलेला बटाटा पाहिला आहे का? तो कुरकुरीतपणा जो अनेकांना आवडतो तो याच विषारी घटकांनी भरलेला असतो. आणि सर्वात वाईट म्हणजे जरी बटाटा व्यवस्थित शिजलेला दिसत असला आणि जळलेला नसला तरीही जर तो शिजवण्यापूर्वी फ्रीजमध्ये ठेवला असेल तर ॲक्रिलामाइडची पातळी खूप जास्त असू शकते, जरी तुम्हाला चवीत काही फरक जाणवला नाही तरी. पण इतकंच नाही, फ्रीजमधील आर्द्रतेमुळे बुरशी, जीवाणू आणि फंगसची वाढ होते. त्यामुळे विषारी असण्यासोबतच बटाटा लवकर खराब होतो. तो मऊ पडतो, काळा पडतो आणि शेवटी तुम्हाला फेकून द्यावा लागतो. मग तुम्ही काय करावं? बटाटे साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे आपली जुनी पद्धत. फ्रीजच्या बाहेर कोरड्या, हवेशीर आणि प्रकाशापासून दूर असलेल्या ठिकाणी ठेवा. शक्यतो टोपलीत किंवा कापडी पिशवीत ठेवा. प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये कधीही ठेवू नका. शक्य असल्यास ते सालीसोबत खा. यामुळे रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. आणि एक गोष्ट, शिजवताना एकशे ऐंशी अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान टाळा. आता लक्ष द्या, कारण पुढची चूक तर त्याहूनही जास्त सामान्य आहे. टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवणे. हो, बरोबर, फ्रीजचा भाजीचा कप्पा अनेकदा टोमॅटोंनी भरलेला असतो. पण बऱ्याच लोकांना हे माहीत नाही की थंड तापमानामुळे टोमॅटोच्या आतल्या भागाचं नुकसान होतं, ज्यामुळे त्याची चव, पोत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचं पौष्टिक मूल्य कमी होतं.
जेव्हा तुम्ही टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवता तेव्हा तो नैसर्गिकरित्या पिकणं थांबवतो आणि ही पिकण्याची प्रक्रियाच लायकोपिन नावाच्या एका शक्तिशाली अँटीऑक्सिडंटची क्रिया वाढवते. लायकोपिन अकाली वृद्धत्व, हृदयरोग, शरीरातील सूज आणि काही प्रकारच्या कर्करोगांपासून संरक्षण देतं. हे शरीराच्या आत होणारे ऑक्सिडेशन म्हणजेच शरीराचं आतून गंजणं कमी करतं. त्यामुळे जेव्हा तुम्ही टोमॅटो फ्रीजमध्ये ठेवता तेव्हा तुम्ही या अँटीऑक्सिडंटला त्याचं काम करण्यापासून रोखता. आणि चवीचा तर विषयच वेगळा. कोणीतरी थंड, पाणचट आणि विचित्र चवीचा टोमॅटो खाल्लाच असेल. हे सर्व त्या थंडीमुळे होतं जी फळाच्या संरचनेला आतून नष्ट करते. उपाय सोपा आहे. टोमॅटो फ्रीजच्या बाहेर हवेशीर टोपलीत आणि थेट सूर्यप्रकाशापासून दूर ठेवा. आणि एक खास टीप, जर तुम्हाला कच्चा टोमॅटो लवकर पिकवायचा असेल तर त्याला केळी किंवा सफरचंदाजवळ ठेवा. ही फळे इथिलीन नावाचा वायू सोडतात, जो नैसर्गिकरित्या पिकण्याची प्रक्रिया वेगवान करतो. पण जास्त हिरवे भाग असलेले टोमॅटो खाणे टाळा. त्यात सोलेनाइन नावाचा विषारी घटक असू शकतो. आता बोलूया ब्रेड किंवा पावाबद्दल, जी तिसरी सर्वात सामान्य चूक आहे. बुरशी लागू नये म्हणून ब्रेड फ्रीजमध्ये ठेवणे. हे तर सगळेच करतात. समस्या ही आहे की थंडीमुळे ब्रेडमधील ओलावा वेगाने कमी होतो आणि त्याची अंतर्गत रचना बिघडते. परिणामी ब्रेड कडक, कोरडा आणि चवहीन होतो. आणि जर तो गव्हाचा किंवा नैसर्गिक पद्धतीने आंबवलेला असेल तर परिस्थिती आणखी वाईट होते. शिवाय फ्रीजमधील आर्द्रता तुम्हाला हव्या असलेल्या परिणामाच्या उलट काम करू शकते. बुरशी रोखण्याऐवजी ती तिच्या वाढीला प्रोत्साहन देते. हो, फ्रीज आतून कोरडा वाटत असला तरी त्यात बरीच आर्द्रता फिरत असते, ज्यामुळे बुरशी लवकर तयार होते. मग ब्रेड योग्य प्रकारे कसा साठवायचा? जर तुम्ही तो दोन दिवसांत खाणार असाल तर हवाबंद डब्यात किंवा कापडी पिशवीत प्रकाश आणि आर्द्रतेपासून दूर ठेवा. पण जर तुम्हाला तो जास्त काळ साठवायचा असेल तर त्याला फ्रीज करा. हो, ब्रेड फ्रीज करणे हे त्याचे पोषक घटक टिकवून ठेवण्याचा आणि तो वाया जाण्यापासून वाचवण्याचा सर्वात सुरक्षित मार्ग आहे. इतकंच नाही, जेव्हा फ्रीज केलेला ब्रेड टोस्टर, ओव्हन किंवा तव्यावर गरम केला जातो तेव्हा त्यात रेझिस्टंट स्टार्च तयार होतो. हा एक प्रकारचा फायबर आहे जो पचन सुधारतो, रक्तातील साखर संतुलित ठेवतो आणि तुमच्या आतड्यातील चांगल्या जीवाणूंना पोषण देतो. आपण पुढच्या पदार्थांकडे जाण्यापूर्वी जे चुकीच्या पद्धतीने साठवले जात आहेत आणि तुमच्या आरोग्याला हानी पोहोचवत आहेत, मला कमेंटमध्ये सांगा, तुम्ही सहसा या तीनपैकी कोणते पदार्थ फ्रीजमध्ये ठेवता? तुम्ही कधी ॲक्रिलामाइडबद्दल ऐकलं आहे का? चला आता दुसऱ्या भागाकडे वळूया. मला सांगा, तुम्ही कधी कच्चा ॲव्होकॅडो तो जास्त काळ चांगला राहावा म्हणून फ्रीजमध्ये ठेवला आहे का? तर जाणून घ्या की ही सामान्य सवय जगातील सर्वात आरोग्यदायी फळांपैकी एकाचा पोत, चव आणि पोषक तत्वे पूर्णपणे खराब करू शकते. ॲव्होकॅडो थंडीसाठी संवेदनशील असतात, विशेषतः जेव्हा ते पिकलेले नसतात. वेळेपूर्वी फ्रीजमध्ये ठेवल्यास त्यांच्या नैसर्गिक पिकण्यास जबाबदार असलेले एन्झाईम्स निष्क्रिय होतात.
परिणामी फळ बाहेरून कडक, आतून तंतुमय, काळ्या डागांसह, कडवट चवीचे आणि कमी सक्रिय संयुगांचे बनते. कमी लोकांना हे कळते की वेळेची ही चूक ॲव्होकॅडोला त्याच्या पूर्ण क्षमतेपर्यंत पोहोचण्यापासून रोखू शकते. ते त्याचे आरोग्यदायी फॅट्स, आतड्यांचे नियमन करणारे फायबर्स आणि हृदय व मेंदूच्या आरोग्यासाठी महत्त्वाचे अँटीऑक्सिडंट्स गमावते. उपाय: ॲव्होकॅडोला खोलीच्या तापमानात फ्रीजच्या बाहेर पिकू द्या. प्रक्रिया जलद करण्यासाठी एक सोपी युक्ती आहे. ॲव्होकॅडोला केळी किंवा सफरचंदासह कागदी पिशवीत ठेवा. ही फळे इथिलीन नावाचा नैसर्गिक वायू सोडतात, जो पिकण्यास उत्तेजन देतो. एक दोन दिवसांत तुम्हाला खाण्यासाठी तयार ॲव्होकॅडो मिळेल. आता जर फळ आधीच पिकलेले असेल तर तुम्ही ते फ्रीजमध्ये ठेवू शकता, पण फक्त जास्तीत जास्त दोन दिवसांसाठी. आणि जर ते कापलेले असेल तर त्यावर लिंबाचे काही थेंब किंवा लिंबाची फोड ठेवून साठवा. हे ऑक्सिडेशन प्रतिबंधित करते आणि रंग चमकदार व चव ताजी ठेवते. आणि जर तुम्हाला माहीत असेल की तुम्ही ते पुढील काही दिवसांत वापरणार नाही तर ते फ्रीज करा. फ्रीज केलेला ॲव्होकॅडो सॉस, स्प्रेड्स किंवा ग्वाकामोले, ॲव्होकॅडोची एक प्रकारची चटणी साठी अत्यंत पौष्टिक राहतो. तो या प्रकारे सहा महिन्यांपर्यंत साठवला जाऊ शकतो. आता लक्ष द्या, कारण पुढचा पदार्थ जगात सर्वाधिक खाल्ला जातो आणि जवळजवळ नेहमीच चुकीच्या पद्धतीने साठवला जातो. केळी. बहुतेक लोक बाजारातून घरी येताच केळी फ्रीजमध्ये ठेवतात आणि ही एक चूक आहे. केळ्याची साल थंडीसाठी अत्यंत संवेदनशील असते. फ्रीजमध्ये ठेवल्यावर ती लवकर काळी पडू लागते, जरी गर अजूनही चांगला असला तरी. ही प्रतिक्रिया पिकण्याबद्दल नाही, तर नैसर्गिक रंगद्रव्यांच्या विघटनाबद्दल आहे. आणि आत परिणाम आणखी वाईट असतो. थंडीमुळे केळ्याचा पोत बदलतो, ते बेचव लागतं आणि त्यातील पोषक तत्वे कमी होतात. पण इथे एक खूप महत्त्वाचा तपशील आहे. केळे जितके जास्त पिकलेले असेल तितका त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त असतो. याचा अर्थ ते रक्तामध्ये साखर वेगाने सोडते, ज्यामुळे ग्लुकोज आणि इन्सुलिनची पातळी वाढते. यामुळे भूक वाढते, चरबी जमा होते आणि कालांतराने इन्सुलिन रेझिस्टन्स, मधुमेह आणि काही प्रकारच्या कर्करोगाचा धोका वाढू शकतो. त्यामुळे केळे खाण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे पिवळ्या सालीसह योग्य वेळी खाणे. त्यावर काळे डाग किंवा जास्त मऊ भाग नसावेत. ते अधिक चांगले साठवण्यासाठी थंडी टाळा आणि हे करा. देठांना ॲल्युमिनियम फॉईल किंवा प्लास्टिक रॅपने गुंडाळा. हे इथिलीन वायूचं उत्सर्जन कमी करतं आणि नैसर्गिक पिकण्याची प्रक्रिया लांबवतं, ज्यामुळे फळ जास्त काळ ताजं राहतं. आणि जर तुम्हाला पिकलेली केळी वाया जाऊ नये म्हणून फ्रीज करायची असतील तर उत्तम. साल काढा, काप करा, डब्यात किंवा फ्रीझर बॅगमध्ये साठवा आणि नंतर स्मूदी, पॅनकेक किंवा आरोग्यदायी मिष्टान्नांमध्ये वापरा.
आता आपण एका अत्यंत गंभीर मुद्द्यावर आलो आहोत. एक शक्तिशाली अन्न जे चुकीच्या पद्धतीने साठवल्यास आरोग्यासाठी एक वास्तविक धोका बनू शकते. लसूण. हो, लसूण त्याच्या औषधी गुणधर्मांसाठी इतके प्रचलित आणि योग्यच आहे, पण जर तुम्ही ते फ्रीजमध्ये साठवले तर त्याची बरीच शक्ती कमी होऊ शकते. आणि वाईट म्हणजे विशिष्ट परिस्थितीत ते धोकादायक जीवाणूंच्या वाढीस प्रोत्साहन देऊ शकते. चला सविस्तर पाहूया. जेव्हा तुम्ही कच्चा लसूण फ्रीजमध्ये ठेवता, विशेषतः जर तो आधीच चिरलेला किंवा सोललेला असेल, तर थंडीमुळे त्याला लवकर कोंब फुटतात. पाकळ्यांच्या मध्यभागी दिसणारे ते हिरवे कोंब सूचित करतात की लसणाचे चयापचय बदलले आहे. यामुळे ॲलिसिनची उपस्थिती कमी होते, जे लसणातील सर्वात महत्त्वाचे सक्रिय संयुग आहे, जे त्याच्या दाहविरोधी, कर्करोग विरोधी आणि हृदय व मेंदूच्या संरक्षणात्मक प्रभावांसाठी जबाबदार आहे. पण मोठी समस्या तेव्हा येते जेव्हा लोक चिरलेला लसूण आणि तेल यांचे घरगुती मिश्रण बनवतात, ते बरणीत ठेवतात आणि खोलीच्या तापमानात ठेवतात. हे सोयीचे वाटते, नाही का? पण ते अत्यंत धोकादायक आहे. हे मिश्रण क्लोस्ट्रिडियम बोटुलिनम या जीवाणूच्या वाढीसाठी एक परिपूर्ण वातावरण तयार करते, जो बोटुलिझम नावाचा गंभीर आजार निर्माण करतो. हा आजार मज्जातंतूंवर परिणाम करू शकतो, पक्षाघात होऊ शकतो आणि गंभीर प्रकरणांमध्ये मृत्यूलाही कारणीभूत ठरू शकतो. मग तुम्ही काय करावं? अख्खा लसूण त्याच्या सालीसह कोरड्या, थंड, हवेशीर ठिकाणी थेट प्रकाशापासून दूर ठेवा. आणि जर तुम्हाला चिरलेला लसूण धोक्याशिवाय हाताशी हवा असेल तर तो फ्रीज करा. फक्त चिरून घ्या, लहान भाग मोल्ड किंवा पिशव्यांमध्ये ठेवा आणि फ्रीझरमध्ये ठेवा. अशा प्रकारे तुम्ही चव, गुणधर्म आणि सुरक्षितता टिकवून ठेवता. आता आपण या यादीतील शेवटच्या आणि कदाचित सर्वात आश्चर्यकारक पदार्थावर आलो आहोत, मध. अनेक वर्षांपासून मधाला साखरेचा एक आरोग्यदायी पर्याय म्हणून पाहिले जाते. आणि हो, त्यात दाहविरोधी, सूक्ष्मजीव विरोधी आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्मांसह नैसर्गिक संयुगे आहेत. पण जर तुम्ही ते चुकीच्या पद्धतीने साठवले तर ते सर्व वाया जाऊ शकते किंवा धोकादायक ठरू शकते. एक सामान्य चूक म्हणजे मध फ्रीजमध्ये ठेवणे. बरेच लोक हे अधिक चांगले टिकेल या विचाराने करतात, पण उलट होते. थंडीमुळे क्रिस्टलायझेशन नावाची प्रक्रिया होते, ज्यात मधातील नैसर्गिक साखर पाण्यापासून वेगळी होते. यामुळे ते दाणेदार, अपारदर्शक, कडक आणि वापरण्यास कठीण होते. समस्या इथे आहे. बरेच लोक स्फटिक झालेला मध पाहून तो खराब झाला आहे असे समजतात आणि ते मायक्रोवेव्हमध्ये किंवा थेट तव्यावर गरम करून ते दुरुस्त करण्याचा सर्वात वाईट प्रयत्न करतात. पण जेव्हा मध चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमानात गरम केला जातो, तेव्हा तो त्याचे बरेच एन्झाईम्स आणि अँटीऑक्सिडंट्स गमावतो. दुसऱ्या शब्दांत त्याची औषधी शक्ती कमी होते. म्हणून मध साठवण्याचा सर्वोत्तम मार्ग सोपा आहे: खोलीच्या तापमानात, घट्ट बंद केलेल्या बरणीत, सूर्यप्रकाश आणि आर्द्रतेपासून दूर. अशा प्रकारे तुम्ही त्याचा नैसर्गिक पोत, सुगंध आणि फायदेशीर गुणधर्म जपता.
पण इथे एक महत्त्वाचा मुद्दा आहे. नैसर्गिक असूनही मध साखरेने समृद्ध आहे आणि याचा अर्थ असा की अतिसेवनाने रिफाईंड साखरेसारखेच धोके आहेत. ते रक्तातील साखर वाढवते, स्वादुपिंडावर भार टाकते, ट्रायग्लिसराइड्स वाढवते आणि यकृतामध्ये चरबी जमा होण्यास आणि जुनाट दाह वाढण्यास प्रोत्साहन देऊ शकते. मध हा निरुपद्रवी पदार्थ नाही. तो शक्तिशाली आहे, हो, पण तो औषधासारखा मर्यादेत वापरला पाहिजे. दिवसातून एकदा किंवा दोनदा एक चमचा मध सर्दी किंवा घसादुखीसारख्या विशिष्ट प्रकरणांमध्ये फायदेशीर ठरू शकतो. पण रोजच्या साखरेचा पर्याय म्हणून प्रत्येक गोष्टीत त्याचा वापर करणे तुमच्या अपेक्षेच्या उलट परिणाम देऊ शकते. त्यामुळे जर तुम्ही मध अधिक आरोग्यदायी आहे या विचाराने सेवन करत असाल तर सावध राहा, कारण शेवटी जास्त सेवन केल्यास तुमचे शरीर तशीच प्रतिक्रिया देईल, इन्सुलिनची पातळी वाढेल, अधिक भूक लागेल, पोटावरची चरबी वाढेल आणि मेटाबॉलिक आजारांचा धोका वाढेल. पुन्हा एकदा आठवण करून देते, हे आहेत ते सात पदार्थ जे तुम्ही आता फ्रीजमध्ये ठेवू नयेत. एक, कच्चे बटाटे, ते ॲक्रिलामाइडचा स्रोत बनतात, जो संभाव्यतः कर्करोगजन्य आहे. दोन, टोमॅटो, ते चव, पोत आणि लायकोपिनसारखे अँटीऑक्सिडंट्स गमावतात. तीन, ब्रेड, पाव, तो कोरडा होतो, गुणधर्म गमावतो आणि बुरशी वाढवतो. चार, ॲव्होकॅडो कच्चा ठेवल्यास पिकण्याची प्रक्रिया थांबते आणि ते पोषक तत्वे गमावतात. पाच, केळी, ती काळी पडतात, चव बदलते आणि त्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स वाढतो. सहा, लसूण, त्याला कोंब फुटू शकतात, ॲलिसिन कमी होऊ शकते आणि चुकीच्या पद्धतीने साठवल्यास बोटुलिझम होऊ शकतो. सात, मध, तो थंडीत स्फटिक बनतो आणि जास्त गरम केल्यास गुणधर्म गमावतो. जर तुम्ही यापैकी एक किंवा अधिक चुका केल्या असतील तर स्वतःला दोष देऊ नका. बहुतेक लोक हे आपले आरोग्य जपत आहोत या विचारानेच करतात, पण आता तुम्हाला सत्य माहीत आहे आणि सोप्या बदलांसह तुम्ही तुमचे अन्न आणि तुमचे शरीर अधिक चांगल्या प्रकारे सुरक्षित ठेवू शकता. मला कमेंटमध्ये सांगा की यापैकी कोणत्या चुका तुम्ही नकळतपणे केल्या आहेत. तुम्ही यापैकी कोणतेही पदार्थ योग्य करत आहात या विचाराने फ्रीजमध्ये ठेवत होता का? जर या माहितीने तुम्हाला कोणत्याही प्रकारे मदत केली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या कुटुंबातील कोणाशी तरी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.